नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक पंधरा, जालंधराकडून देवांचा पराभव. श्री गणेशाय नमः. सनतकुमार व्यासांना म्हणाले, हे महर्षी, एकदा असुरराज जालंधर आपली पत्नी वृंदा हिच्या समवेत राजसभेत बसला होता. तेवढ्यात दैत्यगुरु शुक्राचार्यांचे आगमन झाले. ते परमतेजस्वी होते. त्यांना पाहताच जालंधर आणि त्याच्या सभेतील सर्वांनी उत्थापन देऊन त्यांना नमस्कार केला. व शुक्राचार्यांनी सर्वांना आशीर्वाद दिला व ते स्थानापन्न झाले. दैत्यही आपापल्या आसनांवर बसले. त्यावेळी सर्व सभा आपल्या आज्ञेमध्ये आहे हे पाहून जालंधराला प्रसन्न वाटले. त्याने शुक्राचार्यांचे यथोचित आदरातिथ्य केले. मग त्याने विचारले, गुरुजी, या राहूचे शिर कोणी तोडले? ही हकीकत मला सविस्तर सांगा. शुक्राचार्य म्हणाले, जालंधरा, तू असुरांचा सहाय्यक आहेस म्हणून हा वृत्तांत तुला माहीत असणे आवश्यक आहे. आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. बळी राजा हा विरोचनाचा पुत्र व हिरण्यकश्यपूचा पणतू. तो धर्मात्मा होता. त्याने देवांचा पराभव केला तेव्हा ते ब्रह्मदेवांसह श्री विष्णूला शरण गेले. श्रीहरी कपटनीतीमध्ये प्रवीण आणि अत्यंत चतुर आहेत. त्यांच्या सांगण्यावरून देवांनी दैत्यांबरोबर तह केला. त्यानंतर अमृतप्राप्तीसाठी देव दैवदैत्यांनी समुद्रमंथन केले. तहामध्ये समुद्रमंथनातून जी जी रत्ने बाहेर येतील ती अर्धी अर्धी वाटून घ्यायची असे ठरले. त्या अटीवरच दैत्यांनी देवांना मदत करण्याचे मान्य केले होते, पण त्यांनी तो शब्द पाळला नाही. समुद्रमंथनातून प्राप्त झालेली बहुतेक सर्व रत्ने देवांनीच पळवली. कपट करून अमृतही पळवले. अमृतपानामुळे पुष्ट झालेल्या देवांनी श्री विष्णूंच्या मदतीने दैत्यांचा पराभव केला. देवांनी अमृतपान केले तेव्हा राहू देवसभेत देवरूपाने आला होता. तो अमृत प्राशन करू लागताच देवांना चा पक्ष घेणाऱ्या श्रीहरींनी सुदर्शन चक्राने त्याचा क्षणार्धात शिरच्छेद केला. ते वर्णन ऐकून जालंधर भयंकर संतापला. आपल्या पित्याचे मंथन करून देवांनी सर्व रत्ने पळवली, त्याला ऐश्वर्यहीन केले ही गोष्ट त्याला सहनच झाली नाही. त्याने घस्मर नामक दैत्याला तात्काळ पाचारण केले. त्याला सर्व वृत्तांत सांगितला आणि इंद्राकडील सर्व रत्ने घेऊन येण्याचा आदेश केला. घस्मर अत्यंत बुद्धिमान, चतुर आणि पराक्रमी होता.
तो त्वरेने इंद्रपुरीस गेला. इंद्राच्या सुधर्मा सभेत जाऊन त्याने आपल्या स्वामींचा संदेश सांगितला. तो म्हणाला, देवराज, सागरपुत्र जालंधर हा दैत्यांचा अधिपती आहे. तो महाप्रतापी आणि महाबलवान आहे. शुक्राचार्य त्याचे मार्गदर्शक आहेत. त्याने दैत्यांचे सर्व शत्रू जिंकून घेतले आहेत आणि कोणीही त्याच्या आज्ञेचे उल्लंघन करत नाही. मी त्याचा दूत म्हणून येथे आलो आहे. त्याने तुला असा निरोप सांगितला आहे की तुम्ही पर्वत घालून त्याच्या पित्याचे मंथन केले आणि सर्व रत्ने काढून घेतली, हे ठीक केले नाही. आता ती सर्व रत्ने त्याला परत द्या. दैत्याधिपतीला शरण जा, अन्यथा परिणाम चांगले होणार नाहीत. तो संदेश ऐकून इंद्राला मोठे आश्चर्य वाटले. तो रोषाने म्हणाला, दूता, मी सागराची रत्ने का हरण केली ते ऐक. जेव्हा पर्वत माझ्या भीतीमुळे पळाले होते तेव्हा सागराने त्यांना आश्रय दिला होता. त्याचप्रमाणे माझे शत्रू असलेल्या दैत्यांचेही रक्षण केले होते, म्हणून मी त्याची सर्व रत्ने हरण केली. माझ्याशी द्रोह करणारा कधीही सुखाने राहत नाही, हे मी अगदी सत्य सांगतो आहे. पूर्वी सागराचा पुत्र असलेल्या शंख नामक असुराने माझ्याशी विरोध केला होता. त्या मूर्खाला माझ्या धाकट्या भावाने विष्णूने मारून टाकले. तो सागरपुत्र फार हिंसक आणि साधूजनांना दुःख देणारा होता. त्याच्या वधाने ऋषीमुनी निर्भय झाले. म्हणून हे दूता, तू आपल्या स्वामीपाशी जाऊन त्याला समुद्रमंथनाचे कारण सांग. त्याप्रमाणे घस्मर जालंधराकडे आला. त्याने सर्व वृत्तांत निवेदन केला. ते ऐकून जालंधराचे ओठ संतापाने थरथरू लागले. त्याने देवांना धडा शिकवण्याचे ठरवले. सर्व दैत्यांना शस्त्रसज्ज होऊन युद्धासाठी येण्याचे आदेश दिले. त्याबरोबर दशदिशातून आणि पाताळातून कोट्यावधी दैत्य त्याच्या नगरात जमा झाले. शुंभ निशुंभादी श्रेष्ठ सेनापती आणि असंख्य दैत्यवीरांना बरोबर घेऊन जालंधर इंद्रपुरीस आला. त्याने नंदनवनात मुक्काम ठोकला. दैत्यवीरांनी इंद्रपुरीला वेढा दिला. जालंधराने शंख वाजवून इंद्राला युद्धाचे आवाहन केले. त्याच्या वीरांच्या गर्जनांनी स्वर्गलोक हादरून गेला. देवही युद्धांच्या तयारीने निघाले. संग्रामसूचक भेरी वाजू लागल्या. बघता बघता दोन्ही सैन्ये एकवटली आणि भीषण युद्धास तोंड फुटले. मुसळ, परीघ, बाण, प गदा, परशु, शक्ती आदी आयुधांचा भडीमार होऊ लागला. जीव घेणे प्रहार होऊ लागले. वीर गाया घायाळ होऊ लागले. कोणी क्षतविक्षत होऊन तर कोणी मरणोन्मुख होऊन खाली कोसळू लागले.
जमीन रक्ताने भरून गेली. वीरांच्या गर्जनांनी आणि आक्रोशांनी आसमंत दुमदुमले. चिरफळ्या उडालेले रथ, हत्ती व घोड्यांची कलेवरे, वीरांचे निष्प्राण देह आणि विखुरलेले अवयव ही सर्व दृश्ये फारच भीषण होती. मेलेल्या दैत्यांना शुक्राचार्य संजीवनी मंत्राने जिवंत करत होते, तर बृहस्पती द्रोणाचलावरील दिव्य औषधींनी देवांना पुनर्जीवित करत होते. तेव्हा देव जिवंत होत आहेत असे पाहून जालंधराच्या संतापाला पारावार राहिला नाही. तो शुक्राचार्यांना म्हणाला, माझ्या हातून मेल्यावर देव पुन्हा जिवंत कसे होत आहेत? मी तर असे ऐकले आहे की मृत संजीवनी विद्या फक्त तुम्हालाच अवगत आहे. शुक्राचार्य म्हणाले, अंगिरा ऋषी म्हणजे बृहस्पती दोन द्रोणागिरीवरून दिव्य औषधी आणून देवांना जिवंत करत आहेत. म्हणून तुला विजय हवा असेल तर आपल्या हाताने तो पर्वतच उखडून टाक. त्यांच्या सूचनेनुसार जालंधर त्वरेने द्रोणागिरीपाशी गेला. त्याने तो पर्वत उखडून समुद्रात भिरकावून दिला. शिवतेजाच्या असीम प्रभावामुळे असे घडणे ही काही विशेष गोष्ट नव्हती. त्यानंतर महाबली सिंधुपुत्र युद्धभूमीवर आला. त्याने अनेक अस्त्रांनी देवसेनेचा भीषण संहार केला. देवांना मृतावस्थेत पाहून अंगिरा ऋषी द्रोणाचलाकडे गेले, पण तो दिसलाच नाही. दैत्यांनी पर्वत उखडून टाकला आहे हे पाहून अंगिरा फारच भयभीत झाले. ते व्याकुळ होऊन परत आले आणि म्हणाले, देवांनो, द्रोणाचल जागेवर दिसत नाही. जालंधराने तो उखडून टाकला आहे. हा सागरपुत्र रुद्राचा अंश आहे. इंद्राने शिवजींचा अपमान केला, त्याचेच हे फळ आहे. त्यावेळी हा स्वयंभू उत्पन्न झालेला आहे. याला जिंकणे अशक्य आहे, म्हणून तुम्ही पळून जा व स्वतःचे प्राण वाचवा. त्याचे बोलणे ऐकून देवांनी विजयाची आशा सोडून दिली. जालंधराच्या प्रखर हल्ल्यापुढे त्यांचा निभाव लागेना तेव्हा इंद्रादिकांचा धीर खचला. ते दशदिशांना पळून गेले. त्यांना पळताना पाहून दैत्यांमध्ये आनंदाला उधाण आले. त्यांनी जयवाद्यांचा प्रचंड निनाद केला. जालंधराने वाजत गाजत अमरावतीत प्रवेश केला. पळून गेलेल्या देवांनी मेरू पर्वतावरील दुर्गम स्थानी असलेल्या गुहांचा आश्रय घेतला. जालंधराने स्वर्गावर आपले अधिराज्य प्रस्थापित केले. शुभांदी दैत्याधिपतींना लोकपालांचे अधिकार दिले. मग तो मेरू पर्वताच्या गुहांमध्ये लपलेल्या देवांचा शोध घेण्यासाठी निघाला. अध्याय पंधरावा समाप्त.